श्रेया रवी सुरळकर 17 वर्षाची विद्यार्थिनी आहे. किक बॉक्सिंगमध्ये ती भाग घेते. नॅशनल लेवलला जयपूरला ती आता जिंकली, पहिली आलेली आहे. तेव्हा इंटरनॅशनल किक बॉक्सिंगमध्ये तिची निवड झालेली आहे. नेपाळला तिला खेळायला एप्रिल महिन्यामध्ये जायचं आहे. मी सर्व स्पोर्ट्सप्रेमी यांना आवाहन करतो की गरीब कुटुंबामधला आहे, आर्थिक मदतीची गरज आहे, आपण त्यांना आर्थिक मदत करावी. तिचं अकाउंट स्टेट बँकेमध्ये आहे. तिचा अकाउंट नंबर 37031122146. FCI code जो आहे तो SBIN0002171, branch Panjabrao Krishi Vidyapeeth, State Bank of India. ज्यांना ज्यांना मदत करणं शक्य आहे त्या सर्वांनी मदत करावी अशी विनंती.